तर फ्रेंड, सरकारच्या ह्या एका निर्णयामुळं जवळपास काही कंपन्यांना तोटा आणि काही कंपन्यांना फायदा पण होऊ शकतो. तर G S T counselling meeting आहे, ऑलमोस्ट एकवीस डिसेंबरला ही मीटिंग चालू होणार आहे. तर त्याच्यामध्ये असं गोष्टी मांडण्यात येत आहेत की काही गोष्टीवरती टॅक्स जो आहे, जी एस टी जे आहे ते वाढवायचे आहे, काही गोष्टीवरती जी एस टी कमी करायचं आहे. तर मोस्टली काय होत असते की आपल्याला माहितीच आहे की ज्या गोष्टीमुळं थोडासा प्रॉब्लेम आहे, ज्या गोष्टीमुळं ज्या गोष्टी आपल्या शरीरासाठी हानिकारक असेल त्याच्यावरती सरकार जी एस टी जास्त लावायचा प्रयत्न करतं आहे. तर तशीच काही गोष्ट आहेत ज्यामध्ये सिगरेट आहे, तंबाखू आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यामध्ये करंटली सपोज जर का पंचवीस टक्केचा अठ्ठावीस टक्केचा सपोज त्याच्यावरती जी एस टी असेल तर तो त्यांचा विचार आहे की ते मे बी पस्तीस टक्क्यापर्यंत पण त्यांनी जी एस टी कन्व्हर्जन करू शकतील आणि ज्यांचं आत्ता अठरा टक्केचा जी एस टी आहे त्याच्यावरती त्यांनी पाच टक्केवरती पण आणणार आहेत. पण अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांचा जी एस टी वाढणार आहे, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांचा जी एस टी रेट कमी होणार आहे, तर त्या गोष्टीवरती त्या गोष्टीवरती ज्या कंपन्या मार्केटमध्ये लिस्टेड आहेत त्याच्यावरती आपला फोकस असणं गरजेचं आहे. Because त्या एका न्यूजमुळं त्या पूर्ण कंपनीवरती त्याचा काय इम्पॅक्ट होतो ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार. तर जी पण कंपनी आपण एक्सप्लेन करणार बाय किंवा सेलसाठी बिलकुल नाही आहे, ओन्ली फॉर एज्युकेशन पर्पजसाठी आहे. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जर का आपण बघायला गेलो तर G S T counselling meeting आहे. ओके, तर त्याच्यामध्ये सिगारेट आहे, तो टोबॅको आहे, त्यानंतर ना ब्रेवरेज. ओके, तर ब्रेवरेजच्या ज्या पण कंपनीज आहेत त्याच्यावरती तुमचा फोकस असणं गरजेचं आहे. त्याचा मे बी, ओके, आता क्वेश्चन मार्कवाली न्यूज आहे, मे बी त्यांचा जो टॅक्सेस आहे तो वाढू शकतो, पस्तीस पर्सेंटपर्यंतचा जी एस टी टॅक्स करायचा त्यांचं डिसिजन आहे. ओके, तर हे कळणार आपल्याला फायनल डिसिजन शिक्कामोर्तब होणार एकवीस डिसेंबरच्या आसपास. तर एकवीस डिसेंबरला त्यांच्या मीटिंगवरती समजेल काय होणार आहे आणि त्यानंतर मग त्याच्यावरती इम्पॅक्ट पडायला किंवा त्याच्या आधीच त्या स्टॉकमध्ये इम्पॅक्ट पडायला चालू होऊ शकतो. ओके, त्यानंतर जर का तुम्ही बघायला गेला तर त्यांचा पूर्वीचा जो टॅक्स होता हा अठ्ठावीस टक्केचा होता, इथून अजून तो पस्तीस टक्केपर्यंत त्यांना त्यांचा वाढवायचा दृष्टिकोन आहे, तर अजून सात पर्सेंटचा त्यांच्यामध्ये टॅक्सेस वाढणार. आता ह्याचा काय ॲडव्हान्टेज आहे, काय डिसॲडव्हान्टेज आहे ते आपण ह्याच्यामध्ये बघूया. तर इमॅजिन करा की सपोज एखादी वस्तू आहे, एखादी कंपनी आहे, सपोज टोबॅको करणारी कंपनी, तुम्हाला माहितीच आहे नाव कोणतं आहे, तर I T C त्याच्यामध्ये मार्केट लीडर आहे. ओके, तर एक्झाम्पल घ्या, एक शंभर रुपयाला त्यांनी आता एखादी वस्तू विकत असतील, त्याच्यावरती त्यांच्यावरती आता अठ्ठावीस टक्केचा टॅक्स आहे. सपोज हा जर का टॅक्स त्यांनी वाढवला, पस्तीस टक्केवरती नेला, तर ह्याचा ह्याचा काय परिणाम होणार, तर ह्याचे दोन इम्पॅक्ट होणार. पहिला इम्पॅक्ट होणार की कंपनीचं जे प्रॉफिट मार्जिन आहे हे कमी होणार. त्यासाठी कंपनी काय डिसिजन घेणार, त्यासाठी कंपनी काय करणार, प्राईज हाईक करणार. ओके, प्राईज हाईक करणार. मग ह्याच्यामुळं काय होणार, जर का प्राईज वाढवली, ओके, तर आता ज्यांनी खाते ते काय सोडणार नाही आहेत किंवा ते सोडावेत अशी अपेक्षा आहे, बट ते चांगलं नसतं आहे. ओके, बट ते कसं आहे की त्याच्यामुळं काय होणार, कंपनीला नुकसान होणार. ओके, कंपनीचं ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन कमी होणार आणि त्यानंतर ते जर का कमी झालं तर कंपनीचं मार्जिन्स कमी झाले, then त्याचं प्रॉफिट कमी झालं तर शेअरच्या प्राईजवर त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो आहे. ओके, तर हे डायरेक्टली झालं. दुसरी गोष्ट काय करू शकते कंपनी, त्यांचं प्रॉफिट मार्जिन वाढवायसाठी रेट वाढवू शकते. म्हणजे पूर्वी जे काही शंभर रुपयाची वस्तू आहे ते मे बी त्यांनी परत ते काय करतील, त्यांना प्रॉफिट कमी व्हायला म्हणून त्यांनी परत त्यांच्यावरती प्राईस वाढवायला स्टार्ट करतील. मग त्याच्यामुळं जे कस्टमर आहे तर त्याच्यावरती इम्पॅक्ट होऊ शकतो. ओके, तर हे चांगलं नसतंच ॲक्च्युली, बट तरी पण आता जे करतात त्यांना काय बोलणार. ओके, तर त्याच्यावरती इम्पॅक्ट होऊ शकतो. तर ह्याचा फायदा कोणाला होऊ शकतो, जे की जे इलिगल कंपनीज असतील, म्हणजे इलिगल नाही असं बोलता येणार नाही, बट जे की अशा कंपनीज आहेत ज्या ब्लॅकमध्ये त्या गोष्टी सगळ्या सेल करतात, विकतात, हे करतात. ओके, तर त्या त्या कंपन्यां त्या कंपन्या त्या कंपन्या त्याच्यामध्ये काय करू शकतात, त्या कंपन्या त्यांचं जे प्रॉफिट मार्जिन, because कसं आहे की ज्या लिगल्स कंपन्या त्यांना टॅक्स त्यांच्या सगळ्या गोष्टी द्याव्या लागतात, जी एस टी बी एस टी द्यावं लागतं, बट ज्या अन ब्लॅक कंपन्या त्यांना तर तर ह्याच्यामध्ये चालून जातं आहे. ओके, तर त्यांना त्यांच्या कंपन्यांना थोडासा फायदा होऊ शकतो ह्या गोष्टीचा, कारण की जिथं की ब्रँडवाले I T C ज्यांचं ब्रँड आहे त्यांचं टोबॅकोचा रेट वाढणार, सो कस्टमर त्याच्यावरती जाण्यापेक्षा दुसऱ्या कंपन्यांवरती जाऊ शकतील, तर त्याच्यामुळं ते पण त्यांचं सेल्स तीन आहे ते थोडासा कमी होऊ शकतो आहे. ओके, तर हे झालं फर्स्ट थिंग. त्यानंतर सेकंड थिंग काय आहे तर ब्रेवरेज. तर ब्रेवरेज जर का तुम्ही बघायला गेला तर जे पण ब्रेवरेजच्या कंपनीज मार्केटमध्ये लिस्टेड आहे तर त्याचा त्याच्यावरती इम्पॅक्ट होऊ शकतो. तर त्याच्यामध्ये फेमस सगळ्यांना माहिती असलेली कंपनी जी आहे, ओके, तर व्ही बी एल. ओके, तर वन ऑफ माय पण माझी पण फेवरेट होती, पण आता ऑलरेडी पूर्ण रनअप झालं आहे, साईडवे चालू आहे आत्ता त्याच्यामध्ये. बट बाय किंवा सेल अजिबात नाही आहे. तुम्ही तुमच्या गोष्टीला सर्च रिसर्च करू शकता. जर का तुम्हाला सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट पाहिजे असतील, तुम्हाला एक पण रुपया जर का द्यायचा नसेल तर सिम्पल आहे की आपला जो फ्री शेअर मार्केटचा जो कोर्स आहे हा करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला फक्त जस्ट अकाउंट ओपन करायचा आहे आणि व्हॉट्सअप करा, then आपला जो कोर्स आहे तो तुम्हाला भेटून जाईल. ओके, आता ह्याच्यामध्ये का तुम्ही बघायला गेला की जे पण ब्रेवरेजच्या कंपनीज आहेत तर हे काय होणार, आता लोकं भरपूर आहेत की ज्यामध्ये वेगवेगळे ब्रेवरेज असतील, ते ॲज अ शो म्हणून पण प्यायला लागलेत किंवा बाकीच्या गोष्टीसाठी पण ते अनहेल्दी आहे. ओके, तर त्याच्यामुळे एम थोडंसं फोकस द्या. आणि ह्याचा जे डिमांड आहे ही डिमांड वाढत चालली आहे, तर ह्याच्यामध्ये इम्पॅक्ट होईल, ह्यांचं परत प्रॉफिट मार्जिनला प्रॉब्लेम येतील. तर ह्या गोष्टीमुळं जर का टॅक्स वाढवला म्हणजे जी एस टी वाढवला तर ह्यांना पण त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो आहे, प्रॉफिट मार्जिन्स कमी येतात ह्यांचे, सो शेअर प्राईस त्याच्यावरती रिफ्लेक्ट होत असते. तर त्या गोष्टीचा तुम्हाला फोकस असला पाहिजे. तर गव्हर्नमेंटच्या ह्या दोन कंपन्यांना किंवा ह्या दोन सेक्टरमधल्या जे पण कंपन्या काम करतात त्याच्यावरती निगेटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो. मग पॉझिटिव्ह कोणावरती होणार आहे, तर त्यांनी त्यांचं असं मत आहे की बाबा एका साईडला जर का टॅक्स बिक्स सगळ्या गोष्टी वाढवल्या असेल तर दुसऱ्या साईडला ते कशावरती कमी केलं ते पण बघणं गरजेचं आहे, बरोबर आहे. त्यानंतर आपण बोलू शकतो ना की ह्याच्यामध्ये जर का आपण बघायला गेलो की या गोष्टीचं टॅक्स कमी होऊ शकतात तर कोणते कोणते आहेत, तर पॅकेज्ड पाणी, ओके, तुम्हाला माहिती आहे बिसलरी वॉटर, ओके, जे की पॅकेज असते त्यामध्ये वीस लिटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त पॅकेज जे पण पाणी आहे तर त्याच्यावरती पूर्वी जो टॅक्स आहे तो अठरा टक्केचा होता, म्हणजे जी एस टी त्याचं कमी करणार आहेत, पाच टक्केला आणणार. म्हणजे हे आपल्यासाठी पण चांगली गोष्ट आहे, because जसं की पाणी गरजेची गोष्ट आहे, जसं जी एस टी कमी झालं तर तरी कमी रेटला भेटेल आणि त्यांचा सेल पण वाढेल. बोथ म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला फोकस द्यायचा आहे की जी पण लिस्टेड कंपनी आहे शेअर मार्केटमध्ये ज्याचं I P O आला आहे, लिस्टेड कंपनी आहे, त्यांचं जे पॅकेज वॉटरवाले जी पण कंपनी आहे त्याच्यावरती तुम्ही फोकस द्या. ओके, कुठल्या पण कंपनीचं नाव घ्यायण्यापेक्षा तुम्ही सर्च करा, थोडा स्टडी तुम्ही करा. ओके, तर टाटाची कंपनी आहे, हिंट देतो, टाटाची कंपनी आहे. ओके, तुम्ही त्याला बघू शकता. त्यानंतरनं त्याच्यामध्ये बघायला गेलं तर दहा हजारपेक्षा कमी किमतीचे जे पण सायकल आहे त्याच्यावरती पूर्वी टॅक्स होता बारा टक्के, तो आता कमी करायला पाच टक्केवरती आणायला. म्हणजे सायकलची पण तुम्ही लिस्टेड कंपनी कुठली असेल किंवा त्याची सब कंपनी, म्हणजे सपोज सायकल आहे म्हटल्यानंतर ना सायकलला काय पाहिजे, टायर पाहिजे, त्यानंतर बाकीच्या गोष्टी, तर त्या कंपन्यांना पण त्याचा फायदा होऊ शकतो. तर त्या लिस्टेड कोण आहेत त्या बघा, त्याच्यावरती त्याच्यामध्ये थोडासा पॉझिटिव्हनेस आपल्याला बघायला भेटू शकतो. त्यानंतरनं श शाळेचे जे पण बुक आहेत, नोटबुक आहेत, मग त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बुक आहेत. त्याता परत I T सीची त्याच्यामध्ये बुक आली क्लासमेट, ओके, तुम्हाला माहिती असेल क्लासमेट I T सीची कंपनी आहे, तर त्याच्यावरती पण त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असू शकतो. त्यानंतरनं जे ज्याच्यावरती परत टॅक्स त्यांनी वाढवणार, जे की पंधरा हजारपेक्षा जास्त बूट असेल ते महाग करणार आहेत. ओके, तर त्याच्यामध्ये कुठल्या कंपन्या आहेत त्याच्यावरती परत निगेटिव्ह इम्पॅक्ट त्यावर झाला. त्यानंतर पंचवीस हजारपेक्षा जास्त कंपन्या ह्याच्यावरती परत निगेटिव्ह इम्पॅक्ट त्याच्यामध्ये झालेला आहे. म्हणजे कोणत्या कंपन्यांवरती निगेटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो, कोणत्या कंपन्यांवरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो, हे आपण ह्याच्यामध्ये डिस्कस केलं आहे. आणि एकवीस तारखेला मीटिंग आहे म्हटल्यानंतर त्याचा इम्पॅक्ट जो आहे हा आधीपासूनच व्हायला स्टार्ट होत असतो. ओके, तर डिसिजन सगळं तुमचा आहे, बट कशाप्रकारे आपण स्टडी करू शकतो, कोणत्या कंपन्यांवरती फायदा, कोणत्या कंपन्यांवरती तोटा, ह्याचा इम्पॅक्ट स्टॉक मार्केटवरती कसा होतो आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर का समजल्या असतील व्यवस्थित, then definitely like करू शकता असेच व्हिडिओसाठी.